तर नवीन वर्ष म्हणजे नवीन वर्ष आपलं पाडव्यालाच असतं. नवीन वर्षाच्या तरी बी तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आता मी काल बघितलं की उद्घाटनाचं कार्यक्रम आहे स्ट्रीट लाईटचं, तर त्यात शिवसाहेबांचं नाव बघितल्यामुळं मला थोडंसं बाईट द्यावाशी वाटली म्हणून माध्यमांच्या समोर आलं. आज ते जे आत्ता काम स्ट्रीट लाईटचं झालेलं आहे किंवा नवीन प्रकारचे दिवे लावलेले आहेत किंवा नवीन खांब लावलेले आहेत, ते एस्टिमेटनुसार त्यांनी बसवलेलं असेल किंवा काय केलं आहे काम त्यांनी चांगलं आणि नवीन कामं होणं प्राधान्याने त्यांना माझ्या शुभेच्छा. पण करताना त्यांनी ITच्या वरच का केलं हे मी इंजिनियर जे आहेत रविराज राऊत यांना विचारलं. नाही म्हणले तसं नाही, अलीकडं. अरे पण करतानाच त्या श्रीराम चौकापर्यंत केलं असतं तर काही वाईट झालं नसतं, चांगलं दिसलं असतं. कारण का त्या श्रीराम चौकातनं बी तिथं जावाईवाडी असेल, पारदिवसात असेल, बाकी सगळ्यांना लोकांना बी थोडंसं वाटलं असतं चांगलं काम झाल्याबद्दल. ITच्या वर करण्याबद्दल बी माझं काही दुमत नाही. आणि तसंच काम आता इथून पुढं वर्क ऑर्डर दिलेले आहेत आता ते संविधान चौक आपले श्रीराम चौकातनं तिथनं ते अकलूज ब्रिजच्या खाली तिथपर्यंत स्ट्रीट लाईट आहे, तर ती स्ट्रीट लाईटनं ते दिवे तसंच तिथं बसवावे. तसेच आता चालू काम आहे की श्रीराम चौक ते तिथून खुळे चौकापर्यंत तसेच दिवे बसावे ते तसेच स्ट्रीट लाईट बसावी. तसेच देशपांडे व्हेज ते आपले मालोजीराजे स्मारक उभा केले तिथपर्यंत बी चांगलं दिसलं असतं ते नवीन दिवे नवीन ही बाकीच्या गोष्टी. मला नाविन्यपूर्ण काम होण्यात काय मला आवड आहे थोडीशी, मला बी वाटतं की चांगलं काम होतंय त्याबद्दल दुमत नाही. पण शहरात जबाबदारी असल्यानंतर ज्या टायमिंगला शहरात आपण त्यांना पद दिलेलं आहे किंवा शहराचं बघायला त्यांना सांगितलेलं आहे, त्या माणसानं शहरात सगळीकडेच बघितलं पाहिजे. फक्त एकच भाग किंवा वरचंच म्हणजे त्यांच्या इथलाच भाग किंवा बाकीच्या ठिकाणी असं सगळीकडेच समतोल राखायला पाहिजे ना शहरात. माझे असे त्यांच्या काय आरोप नाही. तर मी काय आता बाकीच्या गोष्टी एवढ्या मोठ्या माणसांना बोलू शकत नाही जास्त. मी काय माझं कसं असतं मान्य की बाबा ज्या लाईटी तुमच्या इथं होते त्या शहरात जिथं जिथं निधी सगळ्याकडे सारखा असेल ना. आता बी श्रीराम चौकातला अकलूजला जी ब्रिजपर्यंत आहे तीच निधी असेल, सगळीकडे तीच निधी असेल, त्या पद्धतीनेच होईल ना काम. मग त्या पद्धतीनेच रविराजने इंजिनियरांनी बी करून घ्यावे, शिवसाहेबांनी बी करून घ्यावे. आता एक नवीन एक बघितलं मी तिथं, मला तर काय वाटतं की ते बाहेरनं कुठनं आणलं काय ते परदेशातनं स्ट्रीट 5 पोल उभा केलेत बघा. आता नवीन नगरपालिका आहे ना तिथं, पण त्याची जास्त आवश्यकता होती की त्या बगीचेमध्ये किंवा ते टाउन हॉल माहिती आहे तुम्हाला, ते टाउन हॉलमध्ये आपण भरपूर तिथं काम केलेलं आहे, बाकीचा विषय नाही माझा काय. पण तिथं बी ती पोल उभा केली असते ना नवीन, आत्ता नवीन नगरपालिकेपाशी बायपास तिथे आतमध्ये, ती बी चांगलं दिसलं असतं. विकास करताना सगळीकडे समतोल राखून विकास करा. आणि मी अर्ज दिलेले, माझा एक अर्ज आहे 15/10 वित्त विभागात शासन निर्णयानुसार 2019 प्रक्रम 8 सेवा 9 दिनांक 20 जून 2024 अन्वये सेवानिवृत्ती कर्मचाऱ्यांना बघा पैसे देणे 7 का 8 कोटी रुपये कर्मचारी आता परमनंट झाल्यात ना, त्यांचे जे देय आहे ती देय आणणं गरजेचं होतं. वरून जसं तुम्ही कामांना बाकीच्यांना विकास कामांना आणताय ना पैसे, जे जबाबदारी शहरात आहे, तर माझं म्हणणं काय की कर्मचाऱ्यांचे पैसे आणाय पाहिजे होते, साहेबांनी बी आणाय पाहिजे होतं आणि बाकीच्यांनी. आणि ते पैसे आल्यानंतर कर्मचारी थोडे खुश राहिले असते. मी दिवाळीला अर्ज दिलेला आहे. त्यानंतर मी दिनांक 20/8/2024 शहरातली जी प्रशासन चालू झालं तेव्हापासूनच्या आत्तापर्यंत केलेली कामं आणि त्यावेळेस आपण त्यांना दिलेली जी आहे आत्ता मान्यता, अशा कुठल्या कुठल्या भागाला दिलेली, कितीची कामं झालेली, प्रशासन आल्यापासून म्हणजे शिवसाहेब बाकीची ही प्रशासनाकडे गेल्यानंतर कितीची कामं झाली आणि कुठल्या पद्धतीने झाली आणि कुठल्या क्वालिटीत झाली, सगळं मी माहिती मागितली. म्हणजे मी काय आत्ता आज बोलतोय म्हणून नाही नवीन वर्षाचं, मी तुम्हाला अर्ज दिलाय 28/8ला आणि 15/10ला, म्हणजे कवा की दिवाळीत आणि नंतर आत्ता, म्हणजे तुम्हाला मी माहिती वारंवार मागतोय. पण माझं काय म्हणणं आहे की रविराजनी आता जास्तच त्यांना वाटतंय ना की बाबा बाबा व्यवस्थित करताय त्या टायमिंगला. माझं म्हणणं आहे शिवसाहेबांनी त्यांनी, माझा काय कोणाला विरोध नाही, विकास होणं गरजेचं आहे. विकास नाविन्यपूर्ण कामं झाली तर लोक शहरातल्या लोकांना अनंत आनंद होईल. पण काम करताना विशिष्ट भागात न होता सगळीकडे व्हावं आणि त्याच क्वालिटीचं व्हावं आणि त्याच क्वालिटीचं इंजिनियरांनी माहिती घेऊन सगळं करून आता जसं जसं त्यांनी आणले तसंच करावं त्यांनी, एवढीच इच्छा आहे माझी, बाकी दुसरं काही नाही. आणि नवीन वर्षाच्या त्यामुळे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.